ते कारण 7ला आलो मॅच खेळून फायनल मारून आणि परत आता 10ला उठलो आणि आता चालू खेळायला असोसिएशनच्या मॅच इथं.
रस्त्या मोबाईल जाती.
हे युवराजला पावता नाही. तुला काय नाही, मी काय सांगतो, तुला येतच नाही काय? वीज काय, वीज बिल काय? भाषण काय भात नाही.
अरे बाबा.
तर नमस्कार मित्र, मी कौतुक पाटील, KAUUU THE VLOGGER या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आहे शहापूर असोसिएशनला आमची मॅच आहे. तर आज चाललेलं आहे शहापूरला. आमच्या दोन फायनल झाल्या आहेत बॅक टू बॅक आणि काल पण रात्री एक फायनल मारली. तर आता तिकडे चाललो आहे, हॅट्रिक करायची आहे आज असोसिएशनची फायनलची. कालच रात्री पोरा खेळून आली. तर चला. ऋषा नाहीस?
नाही, हाकला होता मला.
शनी जाईस तू 12वी आणि याची 12वी असल्या कारणाने याला घेत नाही पोरा.
शनी काय लावला, दोन final.
चांगली गोष्ट आहे. जा.
नात करतेस काय झालं घरी?
चला, आणि आज जायचं आहे खालशी.
चला आता खालशी.
आज खालशी जावायचं आहे होडीत ना खेळायला.
युवराज सारखं बोल ना, महाराष्ट्राची फेमस नदी आंबा नदी.
कुठे आहे? ए युवराज, इकडे ये युवराज.
शाईला तो. अरे आपण नाचत होतो ते जेजुरीला. नुमना नामना नाम.
ड्रायव्हरनी दांडा मारी तर गाडी जबरी पडलं.
म्हणा डायलॉग बोल म्हणा.
एकदाच.
नाही नाही, माझ्यासाठी बोल ना.
आता आठवण नाही मला.
हे पलीकडे जायचं खेळायला. आग लावू काय? माशा उठवले. आता पोहोचलं असता आडवा. आता हो झालं असता.
तिकडे सगळं पॅन्ट नाही टाकला होता यावेळी.
चप्पल बरोबर नाही.
चप्पल बरोबर नाही. पोहोचला असता. बोटाले आपली चल. पडलं.
रस्त्या मोबाईल जाती.
हे युवराजला पावता नाही ना? युवराज बुडलास ना?
बसायला जागा.
युवराज आहेस ना?
त्याला नाही आणला.
ए युवराज एकच करत असतो, राम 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 राम.
राम नाही.
आम्ही
त्याला ग्रीप नसेल.
चला चला, सावकाश.
सावकाश जाऊ. ए, माझ्या
इकडे याला लास्ट ठेवायला पाहिजे होता याला.
ए, याला लास्ट ठेवा, थांब, याला पावता नाही ना, याला लास्ट ठेवा.
ए, ए, थांब, आप्पा, थांब, माझ्या
मला आमच्या पाठवले. तर आज ऊन पण खूप आहे, कारण आज झोप पण जाम येते, कारण 7ला आलो मॅच खेळून फायनल मारून आणि परत आता 10ला उठलो आणि आता चालू खेळायला असोसिएशनच्या मॅच इथं. तर चला, पोरं सगळे चालत चाललीत, खूप ऊन आहे. ढेरणला मॅच आहेत म्हणून खालनं आलो आहे होडीतनं खेळण्यासाठी. तर चला, तिकडे गेल्यावर दाखवतो. आता मॅचला पोचलेलो आहे, पण आमची मॅच अजून दुसरीच चालू आहे, सहावी मॅच आहे. त्यामुळं रात्रीचं जागरण झालं म्हणून झोप काढतो एक. झोपले असतील पोरं. चला, आणि पोरांसाठी झोपाची सोय, रूम दिले आहे. जय पाटील.
काय झोप गेली?
झोप गेली ना, मग झोपून घे आता. अजून चार मॅच आहेत. पोरांची सोय बघ. चला, झोपतो आता. पोर सोडून गेली सदम्याने जिग्याबाई, एकटा सॅड व्हिडिओ बघतोय. अरे तुला काय नाही, मी काय सांगतोय, तुला येतच नाही काय? 20 काय, 20 किल काय? कोण कोण? भाऊ भाऊ पण जाऊ नये. हे माने मगाचा डायलॉग बोल, काय बोललो?
अरे नंतर खेळताना.
आता बोल.
ए भाऊ, भांडा बाळकाय, बाळताव काय?
तर चला, आता मॅच लागलेले. झोपायला गेलेलो, पण पोराय काय झोपून दिला नाही, नुसती मस्त्या करत होतं, बघितलं हो तुम्ही. तर चला, आज मॅच आमची एक एक गावातले दोन टीमचे आहेत, एकामेकांशी लागले. तर बघूया, फुल मजा येईल. चला.
यापुढे होणार सामना वीर बजरंग मोठे शहापूर वर्सेस जर्मन मोठे शहापूर. दोन्ही एकाच गावातील बलाढ्य संघ एकामेकाला सामोर जातील.
राहा ना इकडे राहा.
चेंडू.
गेला तर.
चेंडू होता, निर्धाव चेंडू. बॅट क्लिअर करा घेतलं तर नक्कीच गोलंदाजी. आता मात्र चौकार थांबू शकत नाही. वा वा वा, काय आता त्याचा खेळ माहिती आहे, त्याच्यामुळे हा चौकार धावसंख्या झाली. आता मात्र चौकार, अजून एक चौकार. आता मात्र गोलंदाजावर झालं. फलंदाज आता मात्र निर्धाव चेंडू. धावसंख्या.
चल घे आता घे. मस्त मस्त. टी शर्ट बाकी भारी आहे तो. काही बोला. बॉल बॉल यस दोन.
आता मात्र चौकार दुसऱ्या चेंडू.
10 होते आणि आता एक माहिती नाही, 15 झालं ना.
बॉल रे.
आता मात्र चौकार धावसंख्येबद्दल धावसंख्या करायची. एक मिनिट बंद. ओके, चला दरम्यान सामना चालू. आता मात्र नेऊन खेळायचा बिंदास. आता मात्र मिनिटात चेंडू कोणत्या प्रकारची धावसंख्या आली 35 वर जिंकण्यासाठी 36 धावांची गरज असेल ती उत्तर रिझापाडा संघात. वेगवेगळे मोडीशापूर वर्सेस जर्मन मोडीशापूर दोन्ही संघाच्या संघ नायकाने नाणेफेकीचा कौल होण्यासाठी समालोचन कक्षामध्ये येतोय. धन्यवाद.
राहू दे 12.
स्वागत तुम्हाला कमी पण फलंदाजी करतोय.
आला चौका.
वा, आता माझ्या कानावर चौकार, पाचवा चौकार. चला पुढील चेंडू दुसरं षटक मारा करतोय सुरक्षितसाठी. पहिला चेंडू असेल. आता मात्र
हे आला.
हा
अरे वा, करण एक नंबर.
क्षेत्ररक्षण कसं म्हणावं लागेल बाद.
करण का आणि खणखणी चौकार.
शापूर वर्सेस मोडीशापूर दोन्ही संघात.
शॉट आहे, शॉट आहे.
योगे गेला.
हो वाघ आला तर तो बिबले वाघ आहे, लक्षात ठेवा. तो बघा चौका आहे.
योगे.
काय बोललो निकाल?
संजय पाटील, तुम्ही चांगली बॅटिंग केली, जाऊ दे. एकदम मला आवडली बॅटिंग तुमची. चला चला, तर पहिली मॅच जिंकलेलं आहे.
तर मला गेमत ठेवलं. आणि मी बॉल सोडला आणि बॉल सोडला.
आणि चला.
केव्हा बॉल सोडला.
आणि बॉल मी सोडला इथं, मला शिवे देते. चला आता थोडा पस्ताव आणि जेवायला जाऊ. चला आता चालवलं मी जेवायला. थोडा आराम केला आणि पहिली मॅच झाली आणि आराम केला आणि आता जेवायला आलोय.
आज खाऊ की उठवायची.
आज बघूया खावटे उठवतात. पोर आली बघ, खावटे उठवला, आधी पुढे गेली. तर चला आता जेवायला बसलेलो आहे. जेवायला गरीबाची कार्यान. हे डॉल्फिन आहे ते बघ, डॉल्फिन.
डॉल्फिन त्याला न्यावाच आहे एक मिनिट कालून.
हे डॉल्फिन म्हणे चिंबोड. दिनेश पाटील. बादशाह. बोलूया आता युवराज काहीतरी खावायला घेते पोरांना. काय घेतेस? आई जेल्या घेतल्या बारक पोरांच्या. चला असं जेवलो. युवराज दोन वेळा भात घेतलास रे.
बाट टाकला साल्याने बोल.
भात ए नाही, ए तुझे भाषण काय भात नाही.
अरे भावा.
आ.
काय रे? भात पाहिजे, भात पाहिजे. हे म्हणा म्हणा डायलॉग पण ना, भात पाहिजे भात. नंतर नंतर.
20 रुपये वाटव, 20 रुपये वाटव, 20 रुपये.
तोंडाची चॉकलेट वाटलं.
अरे कसं टाकला की करा खातो.
पण कसं वाटतंय?
कसं नाही.
वॉर्मअप करताना आमची पोरा.
ठेपसी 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 ठेपसी.
याचकडून रोख रक्कम
मामा चबोऱ्या काय बोलता तरी तुम्हाला ट्रॉफी भेटली.
आता चिकन दाबून खाऊन आलेला आहे पांडे. याचकडून रोख रक्कम 2024 रुपये. तुम्हाला 1001 रुपया. विलास पाटील, चला व्यासपीठाकडे या. नंदकुमार व्यासपीठाला गरज आहे. अक्षरशः या तुम्ही व्यासपीठावर. याचकडून 550. तुम्हाला आम्हाला बाजूला उभं राहायला बघवत नाही, इथं व्यासपीठावर या. गिरीश पाटील सरपंच सारळ याचकडून 5000 रुपये.
यांच्या भांडणं चालल्या निसत्या.
केतन म्हात्रेचा मामा विश्वास बाळगोबा पाटील याचकडून रोख रक्कम 1000 रुपये. आणि अरुण पाटील भागरवर याचकडून 201 रुपये.
टीम यांच्याकडून या मंडळासाठी 101 रुपयाला आणि त्यांच्या संघाने आम्हाला चौकाराची सलामी दिलेली आहे. त्याच्या दिशेने मारा असेल.
Shot shot shot.
या सुंदर फिल्डिंग, त्या खणखणीत चौकार. विलास पाटील स्मरणार्थ तुम्हाला तिथं आम्हाला बोलवत नाही. तुम्ही व्यासपीठावर या. व्यासपीठावर बसा.
1001 रुपया.
आमचा मयूर जैन गावचा आणि सुंदर क्षेत्ररक्षण केला होता, पण काय करणार नियती. आणि हा संकलित चौकार. आणि गौरव एंट्री बघायला अनेक मान्यवर थांबत असत अर्धा अर्धा तास तो मयूर पाटील. आणि हा सुंदर चेंडू घाट पद्धतीत आणि एका धावतामध्ये हलकासा अपील पंचाने फेटाळला. 27, 27, 26, 36, 36 आणि या खणखणीत तलवारच्या धारेसारखा चौका.
A few moments later.
दरम्यान सामना चालू होतोय. सुरप्रिया त्यांचा पाडा. आता मात्र सुंदर चेंडू आशिष पाटीलला पहिल्या चेंडूवरती पहिल्या थोडा सुंदर चेंडूवरती त्याच पद्धतीने चौकार, दोन चौकार. सुंदर ठिकाणी चेंडू. आता सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. 4 धावा होत्या परंतु एकही धाव आशिष मात्र कोणत्या पद्धतीने फटका मारतोय. आता मात्र टॅप पद्धतीने मारायचा चौकार.
सुंदर चौकार. धावसंख्येत बदल, धावसंख्या झाली ती 24. आता मात्र हळू चेंडू आहे, निर्धाव चेंडू आशिषला मात्र समाधान चौका होऊ शकतो त्यांच्या उजव्या बाजूला. आता मात्र सुंदर चौकार. धावसंख्येत बदल, धावसंख्या झाली 19. हो हो हो, आता मात्र बाद होतो तो.
या या, हा तर गोल्डन चान्स व्हेरी नाईस, पण तो घेतला नाही गोल्डन चान्स.
गोल्डन चान्स होता, पण तो पहिलाच होता, एक धाव.
हीच जोडी रात्री फायनलला ओपनिंग बॅटमन केली, रातभर आउट नाही झाली. खरोखर ते काहीतरी असतील ना निखिल. आणि आज मी आल्यानंतर निखिल म्हात्रेला विचारलं, बाबा काय शेतकरी पक्षाला वाढदिवसाचा दिवस आहे काय?
पहिले षटक घेऊन येत होतो आणि आता मात्र चौका होऊ शकला असता, परंतु मी लागला चेंडू बघा, लागला चेंडू बघा, आशिषचा बॉल लागलाय. ते बघा, चेंडू लागलाय बघा.
हे त्याला उचल रवी.
संकल्प मात्रे, पूर्वेश पाटील, यश मात्रे. चला, आता मात्र एक धाव, धाव संख्येत बदलची गरज असेल संघाला. पाहूया पुढील चेंडू रवीचं, गोलंदाजी करते अक्षयला. आता मात्र हो, आता मात्र चार धावा. आशिष त्याला बोलू साध्या.
ओढून घ्या. 5 चौकार 2 धावा यांच्या हस्ते घ्या नाणेफेक.
हा, गेला.
हो, हो.
जाऊ दे, जाऊ दे, खेळ खेळ, चालेल चालेल.
सुंदर क्षेत्ररक्षण.
वाईट वाईट आहे, वाईट आहे.
मस्त मस्त, कमान कमान.
पहिले चालेल, दुसरं षटक घेतो तर मंदार पुढचा चेंडू. आता मात्र
आणि हा सुंदर 2-3 पावलं स्टार्ट
अरे ए, यार, झाल्या, थांब जागावर अनाडी.
खालून आणि हा पंचांनी बाद दिला.
3 धावा, 3 चौकार, 7 चेंडू 15 धावा. पाहूया पुढील चेंडू मंदारचा सुरक्षितला. आ हा हा आ हा, त्या झेल शकला असता, परंतु गटाला क्षेत्ररक्षण.
मस्त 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 पाण्या मस्त.
धावा. पाहूया पहिला चेंडू अक्षय.
Good good.
मी म्हणत होतो चेंडू.
युवराज.
हे बघ, कोणी हात नका येऊ. नाही 5 धावा करून देऊ, हात नका येऊ. सेवक सुटला. आता मात्र
काय पण काय पण.
डॉट बॉल सुरक्षित पडेल.
सोड असं.
दोन चौकार, तीन चेंडू 9 धावा. आता मात्र बाद होतो.
बॉल.
आता पाटील दोन चेंडूमध्ये 9 धावा मारले आणि कंपल्सरी चेसिंग, कंपल्सरी चेसिंग. सामना विजय होतोय. जर काही दोन चौकार गेले तर सामना विजय होईल. तो यश सोडलं तर सिंगल.
धावला का नाही? 9 पाहिजे ना आता.
तर आता आम्ही हरलेलो आहे आमची मॅच, तर थोडासा सॅड वाटतोय. तरी पण आम्ही आता पुढल्या वेळी प्रयत्न करू की चांगलं खेळण्याचा. तर चला, चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.